अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट संचलित संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज रुकडी या शाखेत अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे शहाण्णववी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. प्रथमतः प्रशालेच्या प्राचार्य सौ मीनाक्षी निकम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले तथा सायन्स विभागातील भौतिकशास्त्राचे प्राध्यापक श्री संपत पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री विजय देसाई सर यांनी प्राचार्य सौ मीनाक्षी निकम यांच्या मार्गदर्शनाखाली केले. शिवरायांनी स्वराज्याची स्थापना करून रयतेला न्याय, सुरक्षा आणि सन्मान दिला. त्यांच्या धैर्य, शौर्य, शिस्त आणि उत्तम प्रशासनामुळे ते एक आदर्श राजा ठरले. स्त्रियांचा सन्मान, धर्मनिरपेक्षता आणि लोककल्याण ही त्यांची वैशिष्ट्ये होती, असे मनोगत आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये सौ मीनाक्षी निकम यांनी व्यक्त केले. याप्रसंगी श्री संजयकुमार खाडे, श्री योगेंद्र भोये, श्री युवराज गुरव, श्रीमती रेखा बन्ने, श्री संभाजी भोसले, श्री नारायण भोई, श्री धोंडीराम बाबर, श्री अरुण शिंदे, श्री विक्रम भोसले व विद्यार्थिनी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.